पुण्याचं महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं स्टेडियम, इंग्लंड विरुद्ध भारत चौथी T20 match. खरं तर ही मॅच जिंकायचं प्रेशर सिरीजमध्ये मागे असलेल्या इंग्लंडपेक्षा टीम इंडियावर जास्त होतं, कारण मागची मॅच इंग्लंडनं जिंकली होती. ज्या ज्या प्लेयर्सवर टीम इंडियाचा विश्वास होता नेमके तेच कार्यकर्ते गणले आणि आरामात जिंकू अशी वाटणारी मॅच टीम इंडियानं हातातून घालवली. आता इंग्लंडला चौथी मॅच जिंकून सिरीज टफ करण्याचा आणि मोमेंटम आपल्याकडे घेण्याचा असा डबल चान्स होता. त्यात या चौथ्या मॅचमध्ये दुसऱ्याच ओव्हरनंतर टीम इंडियाचा स्कोअर झाला 3 आऊट 12 रन्स, पण तरीसुद्धा टीम इंडियानं आधी चांगला स्कोअर बोर्डवर लावला आणि त्यानंतर मॅच सुद्धा जिंकली. भरवशाचे प्लेअर पुन्हा गणले, पण हार्दिक आणि दुबेनं टीम इंडियाला सावरलं. पण सिरीज जिंकण्याच्या चर्चेतही एक आरोप गाजला, गौतम गंभीरनं चिटिंग केल्याचा. गणलेली टीम इंडिया हार्दिक आणि दुबेनं कशी सावरली? गंभीरनं प्लेअर बदलून खरंच चिटिंग केली का? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी बोलू पुण्यात झालेल्या मॅचबद्दल. टीम इंडियाची पहिली बॅटिंग होती, जी टीम इंडियाच्या टॉप ऑर्डरनं डगआउटमध्ये बसूनच बघितली, कारण दुसऱ्याच ओव्हरमध्ये साकिब महमूदनं मेडन टाकत 3 विकेट्स काढल्या. संजू सॅमसन, तिलक वर्मा आणि कॅप्टन सूर्यकुमार यादव या ओव्हरमध्ये आउट झाले. त्यानंतर नंबर लावला अभिषेक शर्मा आणि रिंकू सिंगनं. रिंकू आउट झाला तेव्हा स्कोर 5 आउट 79 रन्स होता. 11 ओव्हर संपल्या होत्या, म्हणजे आणखी 9 ओव्हरमध्ये किमान 100 रन्स तरी करायला हवे होते. टॉप ऑर्डरचं आणि मिडल ऑर्डरचे अपयश टीम इंडियाला महागात जाईल अशी परिस्थिती होती. पण विषय मोठा असला की हार्दिक पंड्या हमखास मोठा डाव खेळतो हे परत एकदा सिद्ध झालं. खरं तर सुरुवातीला हार्दिक पंड्या तसा निवांत खेळत होता. दुबे दुसऱ्या बाजूनं रन्स करत असताना हार्दिकनं 17 बॉलमध्ये 14 रन्स केले होते. शेवटच्या 5 ओव्हर्स बाकी होत्या. हार्दिकनं हेच टायमिंग ओळखलं आणि मारायला सुरुवात केली. ज्यांच्यावर इंग्लंडचा भरोसा होता त्याच बॉलर्सला हार्दिकनं टार्गेट केलं. त्यानं 10 बॉलमध्ये 36 रन्स चोपले आणि 27 बॉलमध्ये 50 पूर्ण केली. त्याला साथ मिळाली शिवम दुबेची. मिडल ऑर्डरमध्ये फक्त 6 मारून रन्स करायचे असतील तर Shivam Dube हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन. शेवटच्या बॉलपर्यंत दुबे टिकला आणि महत्वाचं म्हणजे इंग्लंडची मेन ताकद असलेल्या मिडल ओव्हर्समधल्या स्पिन बॉलिंगला त्यानं पद्धतशीरपणे फोडून काढलं. जिथं इंग्लंडला रन्स रोखायचा चान्स होता तिथं दुबे चालला आणि त्यामुळेच टीम इंडियाला 181 रन्स करता आले. हार्दिक आणि दुबे दोघांची 50 महत्वाची ठरली. या सगळ्यात सूर्यकुमार यादव पुन्हा अपयशी ठरला. त्याच्याकडे कॅप्टन म्हणून जबाबदारी घेण्याचा, मोठा स्कोर करण्याचा चान्स होता, पण त्याला अपयश आलं. तिलक वर्माही सलग दुसऱ्या मॅचमध्ये फेल गेला. संजू सॅमसनलाही मोठा स्कोर लावता आला नाही. जे जे प्लेयर्स मोठा स्कोर लावू शकतील, थांबून खेळू शकतील तेच प्लेयर गणले, पण हार्दिक आणि दुबेमुळं त्यांचं अपयश झाकलं गेलं. बॉलिंगमध्ये Harshit Rana नं 3 विकेट्स घेतल्या, पण तरीही इंग्लंड अडचणीत सापडली नव्हती. त्यांना टेन्शन देण्याचं काम केलं ते टीम इंडियाच्या स्पिनर्सनं, वरुण चक्रवर्ती आणि रवी बिश्नोईनं.
इंग्लंडला या सिरीजमध्येच टीम इंडियाची स्पिन बॉलिंग खेळता आलेली नाही. हाच डाव टीम इंडियानं पुन्हा खेळला आणि तो बसलाही. या सगळ्यात एका नावाची चर्चा आहे, ते नाव म्हणजे टीम इंडियाचा हेड कोच gautam gambhir. गंभीरनं या सिरीजमध्ये बरेच प्रयोग केले. गडी कुठल्या प्लेअरला कुठल्या नंबरवर पाठवेल याचा अंदाज नसतो, गडी कुठल्या प्लेअरला कधी बाहेर बसवेल याचाही अंदाज नसतो. अर्शदीप सिंग फॉर्ममध्ये असताना मागच्या मॅचला बाहेर बसला, मग ती मॅच हरल्यावर या मॅचसाठी टीममध्ये आला. ध्रुव जुरेल हा स्पेशालिस्ट बॅटर असताना मागच्या मॅचला 8व्या नंबरवर बॅटिंगला आला, फेल गेला आणि या मॅचमध्ये बाहेर बसला. मागच्या मॅचमध्ये सूर्यानं 7 बॉलर्स वापरले आणि यावेळी 2च पेसर्स वापरून स्पिनर्सवर भर दिला. लेफ्टी राईटी कॉम्बिनेशन खेळवण्याच्या नादात आणि एका ओव्हरला फटके पडले की बॉलर बाजूला काढण्याच्या प्लॅनमध्ये बऱ्याचदा खिचडी होते. पण मॅच आणि सिरीज दोन्ही जिंकत असल्यानं कॅप्टन सूर्याच्या फॉर्मकडे आणि गंभीरच्या प्लॅनकडे निवांतमध्ये दुर्लक्ष होतं, हे सुद्धा खरं. पण पुण्यातल्या मॅच नंतर गौतम गंभीरवर टीका झाली. टीका करणारे होते इंग्लंडचे आजी आणि माजी प्लेयर्स. झालं असं की टीम इंडियाची बॅटिंग सुरू असताना शेवटच्या ओव्हरमध्ये दुबेच्या हेल्मेटला बॉल लागला. त्यानंतर दुबे शेवटचा बॉल सुद्धा खेळला, पण डोक्याला बॉल लागल्यानं त्याला दुखापत झाल्याचं सांगण्यात आलं आणि concussion substitute म्हणून मैदानात आला harshit rana. आता Shivam Dube हा ऑलराऊंडर जो चांगली बॅटिंग करू शकतो, तर harshit rana हा पेस बॉलर जो खतरनाक बॉलिंग करू शकतो. राणानं हीच खतरनाक बॉलिंग इंग्लंड विरुद्ध केली आणि त्यांच्या 3 विकेट सुद्धा काढल्या. साहजिकच याचा फटका इंग्लंडला बसला आणि त्यांनी मॅच हारली. आता डोक्याला मार लागल्यानं दुबेच्या जागी राणा टीममध्ये आला होता, पण या गोष्टीवर इंग्लंडचा कॅप्टन जोस बटलरनं टीका केली. त्याचं म्हणणं होतं, दुबेच्या जागी राणा ही लाईक फॉर लाईक रिप्लेसमेंट नाही. हा चेंज करण्याआधी आमच्याशी कुणीच बोललेलं नाही. आम्ही यासाठी मॅच रेफरीकडे दाद मागणार आहोत. यावरून इंग्लिश फॅन्सनं गंभीरवर टीका सुरू केली की गंभीरनं चिटिंग केली, गंभीरनं कोच म्हणून प्लेअर बदलला. आता यात तथ्य आहे का? तर यासाठी आपल्याला ICCचा नियम समजून घ्यावा लागतो. जर मॅच सुरू असताना कुठल्याही प्लेअरच्या डोक्याला किंवा मानेला दुखापत झाली असली आणि तो मॅचमध्ये पुढे खेळू शकत नसला तर त्याच्याऐवजी दुसऱ्या प्लेअरला खेळवता येऊ शकतं. फक्त तो प्लेअर दुखापत झालेल्या प्लेअरचाच रोल निभावणारा असावा असा नियम आहे. आता यात बिटवीन the lines म्हणून दोन गोष्टी पाहता येतात. लाईक टू लाईक रिप्लेसमेंटमध्ये बॉलरच्या बदल्यात बॉलरला रिप्लेस करता येतं, बॅटरच्या बदल्यात बॅटरला रिप्लेस करता येतं. कोहलीला दुखापत झाली म्हणून टीम बाहेर असलेल्या जसप्रीत बुमराला आत घेता येत नाही आणि बुमराला दुखापत झाली म्हणून कोहली टीम मध्ये येणार नाही. पण दुसरी गोष्ट आहे महत्वाची, दुखापत झालेला प्लेअर सेकंड इनिंगमध्ये जी भूमिका पार पाडणार आहे ती भूमिका पार पाडणारा प्लेअर रिप्लेसमेंट म्हणून घेता येतो. अर्थात रिप्लेसमेंट म्हणून जो प्लेअर येईल त्याला मॅच रेफरीनं अप्रुव्हल देणं महत्वाचं असतं. म्हणजेच बॉलरच्या जागी बॉलर आणि बॅटरच्या जागी बॅटर घेता येतो. पण आता झालं काय, तर दुबेला दुखापत झाली, त्याच्या जागी फास्ट बॉलर harshit rana आला. Dube medium pacer, Rana fast bowler, Dube allrounder, Rana फक्त फास्ट बॉलर. मग लाईक टू लाईक रिप्लेसमेंट कशी मिळाली? तर दुबेला दुखापत झाली नसती तर त्यानं सेकंड इनिंगमध्ये बॉलिंग केली असती. त्याच्या दुखापतीमुळं टीम इंडियाचा एक बॉलर कमी झाला आणि हीच जागा भरून काढण्यासाठी harshit rana टीममध्ये आला. थोडक्यात हा आहे नियमातला लूप होल, जो गंभीर आणि टीम इंडियानं पद्धतशीर वापरला, कोणतीही चिटिंग न करता. या आधी सुद्धा एका T20 मॅचमध्ये रवींद्र जडेजाला बॅटिंग करताना दुखापत झाल्यामुळं टीम इंडियानं रिप्लेसमेंट म्हणून चहलला टीममध्ये आणलं. ती मॅच चहलनं 3 विकेट्स काढून जिंकवली. तेव्हाही टीम इंडियाचं लॉजिक सेम होतं, जडेजा ऑलराऊंडर आहे, त्यानं दुसऱ्या इनिंगमध्ये बॉलिंग केली असती, ती कमी भरून काढायला चहल टीममध्ये हवा. थोडक्यात कसं आहे, इंग्लंड कितीही चिडला असलं, गंभीरवर कितीही टीका होत असली तरी जे काही झालंय ते नियमात राहूनच झालंय. या चर्चांपेक्षा कौतुक झालं पाहिजे ते फारसे अनुभवी प्लेयर्स नसताना सुद्धा नवख्या टीम इंडियानं ज्या पद्धतीनं अनुभवी इंग्लंडला सिरीजमध्ये हरवलं याचं. अर्थात बॅटिंग ऑर्डरमध्ये होणारे बदल आणि भरवशाच्या प्लेयर्सचं अपयशी होणं मात्र दुर्लक्ष करून चालणारं नाही. गंभीरच्या राज्यात टीम जिंकते याच्यातच सध्या तरी आनंद आहे. बाकी तुम्हाला इंग्लंडच्या प्लेयर्सच्या या भूमिकेबद्दल आणि या नव्या टीम इंडियाबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.